अश्वांमध्ये आढळणाऱ्या ग्लँडर्स या अत्यंत गंभीर आणि संसर्गजन्य रोगाचा प्रतिबंध करण्यासाठी लातूर जिल्हा पशुसंवर्धन विभाग युद्ध पातळीवर कार्यरत आहे. या व्यापक तपासणी मोहिमेला जिल्ह्यातील अश्वपालकांकडून सकारात्मक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून, त्यांच्या सक्रिय सहकार्यामुळे रोगावर नियंत्रण मिळवण्याची आशा पल्लवित झाली आहे. पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा, औंध, पुणे येथे तपासणीसाठी पाठवण्यात आलेल्या चार संशयित अश्वांच्या नमुन्यांपैकी तीन नमुने निगेटिव्ह आले असून, एका नमुन्याचा अहवाल अद्याप प्रलंबित आहे. ही दिलासादायक बाब आहे. या व्यतिरिक्त वीस जून दोन हजार पंचवीस रोजी लातूर शहरातील पंच्याऐंशी अश्वांचे रक्तजल नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत आणि उर्वरित अश्वांचे नमुने गोळा करण्याचं काम वेगाने सुरू आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीणा यांच्या स्पष्ट सूचना आणि मार्गदर्शनामुळे जिल्ह्यातील अश्वपालकांमध्ये या गंभीर आजाराविषयी आणि त्यांच्या प्रतिबंधक उपायांविषयी मोठ्या प्रमाणात जागरूकता निर्माण झाली आहे. तपासणी आणि रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये सर्व अश्वपालक अत्यंत सकारात्मकपणे सहभागी होत आहेत आणि आपल्या घोड्यांच्या आरोग्याबाबत सजगता दाखवत आहेत. जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून अश्वपालकांना आवाहन करण्यात आले आहे की कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता तपासणीसाठी नमुने गोळा करताना पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करावे. ही तपासणी केवळ घोड्यांच्या आरोग्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यातील पशुधनाच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत आवश्यक आहे. जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकारी तपासणी, नमुना संकलन आणि उपचारांबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.